बीडमधील प्रसिद्ध गुन्हेगार सतीश उर्फ खोक्या भोसलेला पोलिसांनी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक केली आहे. खोक्या भोसलेवर एका ढाकणे परिवारातील व्यक्तीला मारहाण केल्याचा गंभीर गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. त्यामुळे पोलीस त्याचा सतत शोध घेत होते. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीच्या हालचालींवर लक्ष ठेवले जात होते. तपासादरम्यान त्याचे शेवटचे लोकेशन उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे असल्याचे आढळून आले. त्यानंतर बीड पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांच्या मदतीने प्रयागराजमध्ये शोध मोहीम राबवली आणि अखेर त्याला ताब्यात घेतले. गेल्या 6 महिन्यांपासून पोलीस त्याच्या मागावर होते. योग्य माहितीच्या आधारे कारवाई करून आरोपीला अटक करण्यात यश आले. सध्या त्याला पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी बीड येथे आणले जात आहे. खोक्या भोसलेला परराज्यात अटक करण्यात आल्यामुळे त्याला त्वरित महाराष्ट्रात आणता येणार नाही. या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केले की परराज्यात अटक झालेल्या आरोपीला महाराष्ट्रात आणण्यासाठी संबंधित राज्यातील स्थानिक न्यायालयाकडून ट्रान्झिट रिमांड घ्यावी लागते. ट्रान्झिट रिमांड मंजूर झाल्यानंतर त्याला महाराष्ट्रात आणण्यासाठी योग्य मार्ग निवडला जाईल. वेळेच्या दृष्टीने योग्य तो मार्ग म्हणजेच रस्ते मार्ग किंवा हवाई मार्ग निवडून त्याला बीड येथे हलवले जाईल. उद्या किंवा परवा तो महाराष्ट्रात पोहोचेल, त्यानंतर पुढील चौकशी करण्यात येईल. तसेच सतीश उर्फ खोक्या भोसले हा भाजपचे आमदार सुरेश धस यांचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. स्थानिक पातळीवर त्याची प्रभावशाली प्रतिमा असून तो गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध आहे. सोन्याचे दागिने, VIP गाड्या आणि लक्झरी जीवनशैली यामुळे तो नेहमी चर्चेत राहिला आहे. शिरूर कासार परिसरात त्याचा प्रभाव मोठा असून तिथे त्याच्या समर्थकांकडून त्याला खोक्या पार्टी म्हणून ओळखले जाते. काही काळापूर्वी हेलिकॉप्टरमधून उतरत असतानाचा त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याशिवाय एका व्हिडिओमध्ये तो कारमधून पैसे उधळताना दिसतो. खोक्या भोसलेची पार्श्वभूमी पाहता तो मागील काही वर्षांपासून राजकारणात सक्रिय असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. बीडच्या शिरूर शहराजवळील पारधी वस्तीत तो राहतो आणि त्याच्या सभोवती कायम समर्थकांचा गराडा असतो. त्याचप्रमाणे अटक केल्यानंतर सुरेश धस यांची प्रतिक्रिया आपण पाहूया. त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. खोक्या भोसलेला अटक झाल्याची घटना सकारात्मक आहे. त्याने केलेल्या कृत्याची योग्य ती चौकशी होईल आणि कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई होईल, असे विधान आमदार सुरेश धस यांनी दिले. ते विधानभवनात माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं आहे.